नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, हिंगोलीच्या जागेवरती भाजपचा डोळा. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट काय ते जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हिंगोली जिंकण्यासाठी आम्ही तीन वर्षापासून प्रयत्न सुरू केले आहेत. ही जागा भाजप जिंकून दाखवेल असा विश्वास आमदार तानाजी मुटकुळे यांनी व्यक्त केला आहे. तर दोनच दिवसापूर्वी हिंगोली जिल्ह्यातील भाजपचे अर्धा डझन इच्छुक उमेदवार आणि पदाधिकाऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हिंगोलीची जागा सोडून घेण्यासाठी आग्रह केला. त्यानंतर भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांनी संबंधित मोठे दावे केले आहेत. तानाजी मुटकुळे म्हणाले की मागील तीन महिन्यापासून हिंगोलीच्या शिष्टमंडळाने देवेंद्र फडणवीस यांची चार वेळेस भेट घेतली. भाजपची ही जागा जिंकण्याची तयारी असून त्यांना त्यांचं गणित समजून सांगितलं. मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री हिंगोलीत आले होते तेव्हा दोन हजार बूथ प्रमुखांना हिंगोलीत एकत्र केले होते. त्या दिशेने आमची पूर्ण तयारी आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही जागा आम्हालाच मिळेल, म्हणजे भारतीय जनता पार्टीला मिळेल. मित्रांनो, यामुळे आता शिंदे गटाला ही जागा शिंदे गटाची ही जागा भाजप हिसकावून घेण्याच्या तयारीत दिसत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? भाजप हळूहळू शिंदे गटाचा गेम करून सर्वच जागावर आपला दावा प्रस्थापित करणार आहेत असं आपल्याला वाटतं का? मित्रांनो, आपले कमेंट नक्की कळवा. धन्यवाद.